हाय एव्हरीवन, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मीशो हॉल आणि आता सध्या मीशोवरती सेल सुरू आहे. तर म्हटलं चला तुमचाही काही फायदा व्हावा. जर तुम्हालाही दिवाळीसाठी छान अशी शॉपिंग करायची असेल, किचनसाठी नवनवीन गोष्टी घ्यायच्या असतील तर मी हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे. तुम्हाला हेल्प व्हावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि तुम्ही देखील खूप दिवसापासून किचनसाठी काही वस्तू सर्च करत असाल आणि जर तुम्हाला यापैकी कुठलीही गोष्ट तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट छान असा रिव्ह्यू याच्यात देणार आहे. जर खराब वस्तू असेल तर खराबच रिव्ह्यू मी तुम्हाला देईल आणि चांगली असेल तर मी चांगलंच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत मी सेल सुरू होण्याच्या अगोदर घेतल्या होत्या. आता सेल स्टार्ट झालेली आहे, दिवाळीची महादिवाळी सेल सुरू झालेली आहे. तर तुम्ही नक्की आता घेऊ शकता, कारण खूप रिजनेबल प्राईसमध्ये तुम्हाला ह्या वस्तू मिळून जातील. तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रोडक्ट आपला छान असा मंदिरासाठी मी मागवलेला आहे. आपले महालक्ष्मी व्रत असतात, वैभवलक्ष्मी व्रत असतात, त्याच्यामध्ये आपण कलशाची स्थापना करतो किंवा मंदिरामध्ये आपण आपली कुलदेवतेची स्थापना करतो. आता आपली दिवाळी येत आहे तेव्हासुद्धा आपण कलशाची स्थापना करतो. तर छान असं नारळावरती ठेवण्यासाठी हे मी मेटलचं हे मागवलेलं आहे. याच्यावरती नारळावरती ठेवून छान देवीला साडी नेसवता येते, छान ज्वेलरी घालता येते, आपण छान मस्त असे गजरे लावू शकतो. एकदम सुंदर आणि छान क्वालिटी मला रिसीव्ह झालेली आहे. तर सपोज हे एक नारळ आहे आणि नारळाच्या शेंडीवरती आपल्याला ते ठेवायचं आहे आणि त्याच्या याला आपल्याला लावून साडी लावायची आहे. तर साडीचा जो घेर आहे तो सुद्धा खूप सुंदर निरखून छान दिसतो आणि गजरेसुद्धा आपल्याला छान लावता येतात आणि कल कलशाचा जो रूप आहे ना तो खूप सुंदर दिसायला लागतो. तर हे मेटलमध्ये आहे आणि एकशे दोन किंवा एकशे तीन रुपयामध्ये मला हे मिळालेलं होतं. मला प्राईस आता एक्झॅक्टली आठवत नाही, कारण मला घेऊन भरपूर दिवस झालेले आहे. आपण व्हिडिओ तुमच्यासोबत मी आता शेअर करते, कारण दिवाळीची सेल सुरू आहे तर आता तुम्हाला रिजनेबल प्राईसमध्ये मिळून जातील, तुम्ही घेऊ शकता. दुसरा प्रोडक्ट जो आहे आपला मी एम डी एफ वूडमध्ये रांगोळी चे कटआउट मागवलेले होते. तर तुम्ही याला खूप छान प्रकारे डेकोरेट करू शकता घरच्या घरी. तुम्ही याला पेंटिंग करू शकता किंवा याच्यावरती मिरर लावून आपली वॉलपुट्टी असते त्याच्यामध्ये कलर मिक्स करून ते लावू शकता किंवा पॉमपॉम असतात ते तुम्ही त्याच्यामध्ये त्याच्यावरती स्टिक करू शकता. वेगवेगळ्या प्रकारे प्रकारे आपण ह्या एम डी एफ जी जी रांगोळी आहे ना त्याला एकदम छान प्रकारे यूज करू शकतो. आणि बघा दिवाळीच्या दिवशी इतकी धावपळ असते ना आणि घरामध्ये करायला आपण एकटे असलो ना तर खूप गोष्टी आपल्याला मॅनेज करायला थोडंसं डिफिकल्ट होतं. तर त्याच्यामुळे आणि मेन म्हणजे सणासुदीला रांगोळी काढल्याशिवाय होत नाही. तर जर आपल्याला वेळ वाचवायचा असेल तर ही जी एम डी एफची मी रांगोळी मागवलेली आहे ती मी आता सजवणार आहे दिवाळीसाठी आणि पटकन अशी दिवाळीच्या दिवशी मी ही फक्त ठेवायचं काम मला राहणार आहे. आणि सुंदर आणि छान अशी ही रांगोळी आपल्या दाराशी दिसणार आहे आणि आपला वेळसुद्धा वा वाचेल. दिवाळीच्या दिवशी रांगोळी काढायला भरपूर असा वेळ लागतो. तसे बाजारामध्ये आता भरपूर जे रांगोळीचे साचे मिळतात, वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या मिळतात, उलन रांगोळ्या मिळतात, उलन मॅट, भरपूर भरपूर प्रकारच्या आता रांगोळ्या तुम्हाला बाजारात मिळतील. त्याच्यानंतर बघा, हे तिसरं प्रोडक्ट आहे. आता मलासुद्धा लक्षात नाही की याच्यामध्ये काय आहे आणि काय नाही. जे माझ्या हातात येते रँडम मी ते तुम्हाला आता दाखवणार आहे. तर हे ब्रासचं जे आहे असं पॅकिंग म्हणजे असं पॅक केलेलं होतं. ब्रासचं जे आहे सूप आहे, मिनिचर आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं मला रिसीव झालेलं आहे आणि मी हे शो पीस म्हणून तर मी वापरणारच आहे, पण जेव्हा मला अन्नपूर्णा देवीची पूजन मी करते तेव्हा मला हे वापरायचं आहे, कारण सूपामध्ये छान असे तांदूळ ठेवून त्याच्यावरती अन्नपूर्णा देवीची स्थापना करायची, खूप सुंदर आणि छान दिसतं. आणि नंतर तुम्ही त्याला डेकोर पीस म्हणून सुद्धा यूज करू शकता. त्याच्यासोबत बघा, हे छोटंसं हे काहीतरी सरोटा टाईप मला मिळालेलं आहे. याला एक्झॅक्टली काय म्हणतात ते मला माहीत नाही, जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. क्वालिटी एक नंबर आहे. हे आउट ऑफ स्टॉक झालेलं आहे, पण याचं सी पण ह्याचं जे सिमिलर प्रोडक्ट आहे ते मी तुम्हाला त्याची लिंक कम्युनिटी पोस्टमध्ये देऊन देईल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊन देईल, तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर हे जे सूप आहे हे प्लेन आहे आणि जे दुसरं मी तुम्हाला त्याची लिंक देणार आहे त्याच्यावरती छान अशी लक्ष्मी अष्टलक्ष्मी बनलेल्या आहे, तर ते सुद्धा खूप छान आहे, असंच आहे सेम प्राईजमध्ये. त्यानंतर बघा, मी हे मंदिरासाठी शंखचक्र गदा असं सिम्बॉल मागवलेलं होतं आणि प्युअर ब्रासमध्ये आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, दणकट आहे, साईज पण खूप छान आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे, कुठेही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेली नाही आहे आणि प्राईससुद्धा खूप रिजनेबल आहे. दोनशे रुपयाला मला हे मिळालेलं होतं आणि आता सेलमध्ये याची प्राईस अजून कमी झालेली आहे. कुठेही खरबडीत नाही, कुठेही काही नाही, इक्वल आहे, खूप छान आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, एक नंबर आहे, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये आहे एस हुक मागवले होते मी कर्टन रॉडमध्ये हँग करण्यासाठी, कारण आता दिवाळी येत आहे तर दिवाळीला आपण छान छान हँगिंग जे आर्टिफिशियल हे असतात तर फ्लावर्स ते आपण टांगतो, दिवाळीचं लुक यावं घरामध्ये, दिवाळीचं फील यावा म्हणून. तर मी त्याच्यासाठी हे मागवलेले होते आणि शंभर रुपयाला मला वीस असे काहीतरी रिसीव्ह झालेले आहे. पण मी साईज चेक न करता त्यांना मागवले, तर हे माझ्या कर्टन रॉडमध्ये फिक्स होत नाही आहे, पण मी त्यांना रिटर्न नाही केले, कारण म्हटलं कुठे दुसऱ्या ठिकाणी यूज होतील, तर मी ते राहू दिलेले आहे आणि क्वालिटी चांगली आहे, तुम्ही घेऊ शकता. पण घेताना तुम्ही साईज चेक करून बघा, नाहीतर चुकीची जर साईज आली तर मग ते कर्टन जी रॉड असते त्याच्यामध्ये हँग होणार नाही. त्यानंतर मी आपलं हे फ्रीज मॅग्नेट मागवलेलं आहे आणि एम डी एफ वूडमध्ये आहे, त्याच्यावरती प्रिंट जी आहे ती केलेली आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे याची. हे मी ॲमेझॉनवरनं मागवलेलं होतं, फ्लिपकार्टवर सॉरी हे मिशोवरती असेल किंवा नसेल हे मला माहिती नाही, जर असेल तर मी तुम्हाला त्याची लिंक देऊन देईल आणि ॲमेझॉनची सुद्धा देऊन देईल. क्वालिटी खूप चांगली, साईजसुद्धा खूप मोठी आहे आणि त्याला असं खाली ठेवा ठेवायला स्टँड दिलेला आहे.
खूप छान कोटसुद्धा लिहिलेला आहे आणि जनाबाई दळण दळत आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि छान असं तिथे कोट दिलेला आहे सा साईडमध्ये. त्यानंतर अजून मी एक फ्रीज मॅग्नेट मागवलेला आहे, जे की अन्न अन्नपूर्णा देवीचं मंत्र आहे आणि खूप छान आहे. एम डी एफ वूडमध्ये आहे आणि केळीचं जे पान असतं ना त्या आकारामध्ये आहे. हे सुद्धा मी ॲमेझॉनवरनं मागवलेलं होतं, पण मीशोवरती सुद्धा अवेलेबल आहे. हे पेंट केलेलं आहे आणि जे मीशोवरती आहे अवेलेबल ते थ्री डी असतं ना आपलं त्याच्यामध्ये आहे. तर ते खूप चांगलं आहे, तुम्ही तिथून घ्या. हे आहे चांगलं, पण हे प्रिंट केलेलं आहे हाताने, म्हणजे कलर व्हाईट प्रि पेंट असतो ना त्याच्याने लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर मी अजून एल ई डी स्ट्रीप मागवलेली आहे, दोन एल ई डी स्ट्रीप मागवली आहे. आणि एक तुम्हाला मी जो बेडरूम मेकओव्हर केला होता ते तीन अशा तीन एल ई डी स्ट्रीप मागवलेल्या होत्या. आणि जी मी निऑन बे एल ई डी लाईट जी बेडरूममध्ये लावली ना ती नाही चांगली निघाली, ती त्याच दिवशी बंद पडली, कारण की त्याला जी हे असते ना शोल्डरिंग केलेली होती ती निघून गेली, तर ती बंद पडली आणि नंतर मग ती चालूच झाली नाही. तर तुम्ही ते नका घेऊ, तुम्ही ही घ्या, ही चांगली आहे, क्वालिटी खूप चांगली आहे आणि अडीचशे रुपयाला एक अशी मला मिळालेली आहे. दोन मी मागवलेलं आहे, एक पाच फीटची आणि एक चार फीटची. जर तुम्हाला पेंटिंगची आवड असेल, तुम्ही डी आय वाय करत असाल तर तुमच्यासाठी हे छान ऑप्शन आहे, कारण आपण पेंटिंग केल्यानंतर छान असं तो कलर सिक्युअर राहावा म्हणून हे जे आहे हे ग्लॉस आपण यूज करतो. तर हे मला सेटअप टूमध्ये मिळालेलं आहे आणि क्वालिटी खूप चांगली, शंभर रुपयाला दोन मला रिसीव झालेले होते. त्यानंतर मी हे टी व्ही कवर मागवलेलं आहे, हे सुद्धा खूप छान आहे आणि मीशोवरती वेगवेगळ्या व्हेरायटीचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये तुम्हाला T V covers, A C covers, appliances जे कवर आहे ते मिळून जातील आणि क्वालिटी छान आहे. हे सुद्धा मला शंभर रुपयाला मिळालेलं आहे. पण हे काय माहीत मी यूज करेल का नाही, कारण हे मी मम्मीच्या घरासाठी मागवलेलं होतं. चुकून दोन मागवलेले गे गेलेले होते, एक मी दिलेला आहे आणि एक आज माझ्याकडे आहे. तर बघेल, कारण की आता सध्या टी व्ही हॉलमधली जी टी व्ही आहे ना ती बंद आहे, तर त्याला कवर करून ठेवून द्यावं लागेल. त्यानंतर बघा हे कर्टनचे जे मायक्रम आपण मागे लावतो ना ते आहे मायक्रमे आणि त्याला जे कर्टनचे जे रिंग आपण फसवतो ना डायरेक्ट त्याला होल केलेले आहेत आणि तुम्हाला म्हणजे एक्स्ट्रा होल करण्याची गरज राहणार नाही आणि क्वालिटी एक नंबर आहे. जर तुम्हालाही तुम्ही घरी कर्टन शिवत असाल किंवा तुम्हाला शिवायला आवडतं तर तुम्ही नक्की घेऊ शकता. हे पंचवीस मीटरचं आहे आणि कापड खूप चांगलं आहे. त्यानंतर बघा मी एक तुम्हाला अगोदर L E D light strip दाखवली, आता ही दुसरी आहे चार मीटरची आहे आणि जी मी तुम्हाला अगोदर दाखवली ती पाच मीटरची आहे आणि कलर ऑप्शन्स तुम्हाला याच्यामध्ये भरपूर मिळून जातील. मी वॉर्म व्हाईट घेतलेला आहे कारण वॉर्म व्हाईटने छान जो ॲम्बियन्स क्रिएट होतो, छान वाटतं आणि दिसायलाही, त्यामुळे मी वॉर्म व्हाईटच जे लाईट्स यूज कर केलेले आहे सर्व घरामध्ये.
नेक्स्ट जो प्रोडक्ट आहे तो खूप छान आणि सुंदर आहे दिसायला आणि किचनमध्ये तर एकदम छान दिसेल. आपण डायनिंग टेबलवरती सुद्धा याला डेकोर करू शकतो, आपण आपलं काउंटर टॉपवरती ठेवू शकतो किंवा आपल्या क्रॉकरी युनिटमध्ये सुद्धा आपण छान असं त्याला सजवू शकतो. क्वालिटी एक नंबर आहे, कलर फिनिशिंग खूप खूप छान आहे आणि मेटलमध्ये आहे. तुम्ही याच्यामध्ये चॉकलेट्स ठेवू शकता किंवा आपले कॉईन्स असतात ते ठेवू शकता आणि दिसायला तर खूप छान आहे, तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि डायनिंग टेबलवर सुद्धा खूप छान दिसेल ते. जर कोणी गेस्ट येत असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी चॉकलेट्स वगैरे भरून ठेवू शकता. खरोखर खूप चांगलं आहे, तुम्ही घेऊ शकता. नेक्स्ट प्रोडक्ट खूप चांगला आहे आणि तो आपल्याला नेहमी उप उपयोगात येणार आहे. स्वयंपाकघरामध्ये आपण भांडी जेव्हाही घासतो तेव्हा छान असा फ्लो असेल ना तर भांडी छान धुता येतात. तर त्याच्यासाठी मी हे शावर मागवलेलं आहे. खूप छान आहे, मुवेबल आहे आणि तुम्ही कुठेही बेसिंगमध्ये त्या हे नळाला फिक्स करू शकता. आणि याच्यामध्ये दोन मोड दिलेले आहे, एक आपला साधा जो नळ असतो त्याच्यासारखं आणि जर दुसरं बटन प्रेस केलं तर आपलं शावरसारखं पाणी यातनं पडतं. तर खूप चांगलं चांगल्या क्वालिटीचं आहे, पण त्याच्यावरती स्टेन स्टेनलेस स्टील लिहिलेलं आहे, पण हे काही स्टीलचं नाही आहे. मला वाटतं फक्त त्याला सिल्वर कलर केलेला आहे, थोड्या दिवसांनी त्याला जंगही लागू शकतो, पण क्वालिटी खूप चांगली आहे. त्याच्यासोबत आपल्याला नळाला जे फिक्स करण्यासाठी अटॅचमेंट दिले जातात, तर तुम्ही घेऊ शकता. दोनशे रुपयाला काहीतरी मी हे घेतलं होतं. नेक्स्ट जो प्रोडक्ट आहे तो खूप चांगला आणि छान आहे, क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. काउंटर टॉपवरती आपण छान प्रकारे याला ऑर्गनाईज करू शकतो आणि दिसायलाही खूप सुंदर आहे, लाईट वेट आहे आणि तुम्ही बघू शकता हे वुडनमध्ये आहे आणि पॉलिश जे आहे ते सुद्धा खूप छान केलेली आहे आणि वुडनची जी क्वालिटी आहे ना ते खूप चांगली आहे. मी हे कशासाठी मागवलेलं आहे, कारण मी ऑइल कंटेनर मागवलेलं आहे काचेचे आणि ते स्क्वेअर शेपमध्ये आहे, तर मी त्यांना याच्यामध्ये अरेंज करणार आहे. तुम्ही हे कटलरी होल्डर म्हणून सुद्धा यूज करू शकता, कारण आणि एक्झॅक्टली ते कटलरी होल्डरच आहे, पण मी त्याला ऑइल बॉटल ठेवण्यासाठी मी मागवलेलं आहे. क्वालिटी खूप चांगली आहे. त्यानंतर मी प्लांट फ मध्ये फर्टिलाय फर्टिलायझर जे मागवलेलं होतं, लिक्विड फर्टिलायझर आहे हे, पण मला एवढं इफेक्टिव्ह नाही वाटलं. जे मी प्लांटमध्ये याला टाकलं ना, म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये अडीच एम एल हे आपल्याला टाकावं लागतं. मी दोन तीन वेळा त्याला यूज केलं, पण माझे जे छोटे छोटे प्लांट्स होते ना ते जळून गेले. माहीत नाही की मी चुकीचं त्याला चुकीचं म्हणजे प्रमाण चुकीचं घेतलं गेलं माझ्याकडनं किंवा कमी झालं किंवा जास्त झालं ते मला माहीत नाही. जर तुम्ही याला यूज करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा की कशा प्रकारे तुम्ही याला यूज करताय. त्याच्यावरती तर लिहिलेलं होतं की एक लिटर पाण्यामध्ये अडीच एम एल आपल्याला हे टाकायचं आहे आणि मग त्याला आपल्या झाडांवरती स्प्रे करायचं आहे. तर हे मला तीनचे बॉटल रिसीव केले होते. मला पर्सनली खरोखर नाही आवडलेलं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल आणि तुम्ही हे वापरत असाल तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
वळूया नेक्स्ट प्रोडक्टकडे आणि खूप चांगला आहे, आपल्या किचनमध्ये छान उपयोगात येणारी ही वस्तू आहे आणि ही असलीच पाहिजे आपल्या घरामध्ये. माझ्याही सुऱ्या ज्या आहेत त्या खराब झालेल्या होत्या, खूप बठ्ठर झालेल्या होत्या आणि खूप वर्षापासून मी यूज करते, दहा बारा वर्षापासून मी त्यांना यूज करत होते आणि खूप छान क्वालिटीचे मला ह्या मीशोवरती जे आहे ते सुऱ्या रिसीव्ह झालेल्या आहेत. आणि तिघं साईजमध्ये, एक मोठी, त्याच्यापेक्षा लहान आणि त्याच्यापेक्षा लहान अशी छान आहे. याच्यामध्ये कलरसुद्धा अवेलेबल आहेत आणि खूप शार्प आहे, कलरफुल आहेत. त्याच्यावरती प्रिंट जी आहे ती खूप छान केलेली आहे. यूज केल्यानंतर ते कसे निघतात मी तुम्हाला नक्की एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन, पण तुम्ही शंभर टक्के घेऊ शकता कारण रिव्ह्यू याचे खूप चांगले होते, तर मी म्हणून घेतलेले आहे. आणि कलरसुद्धा खूप वायब्रंट आहे, किचनमध्ये छान दिसेल. आणि तर नेक्स्ट आहे आपलं हे ऑइल बॉ डिस्पेन्सर आहे, स्प्रे बॉटल काचेची आहे आणि वरचं जे झाकण आहे ना ते प्लास्टिकमध्ये आहे. क्वांटिटी जास्त मावणार नाही त्याच्यामध्ये, पण खूप छान आहे. तुम्ही आपल्या पराठेमध्ये आपले जे पापड आपण भाजतो त्याच्यावरती स्प्रे करू शकतो किंवा आपल्याला एअर फ्रायरमध्ये कुठलंही प्रोडक्ट बनवायचं असेल तर आपण ते त्याच्यावरती स्प्रे करून एअर फ्रायरमध्ये ठेवू शकतो. खूप छान आहे आणि प्राईससुद्धा रिजनेबल आहे. त्यानंतर मी फ्रीज ऑर्गनायझर मागवलेला आहे. याच्या आधी मी सिक्स कंटेनर मागवलेले होते, ते वेगळ्या याच्यामध्ये आहे, म्हणजे वेगळे आहेत ते आणि हा वेगळा आहे. याच्यामध्ये छोटे छोटे जे आहे ते सिक्स आपल्याला कंटे कंटेनर रिसीव्ह झालेले आहेत. आपल्याला रोजच्या जेवणामध्ये जे आपल्याला मिरच्या, लसूण, आलं वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी असतात ना, त्या आपल्याला लागतात, तर तुम्ही याच्या एकाच बॉक्समध्ये ठेवू शकतो आणि पटकन आपल्याला ला सकाळी आपल्याला घेता येईल, कारण सकाळीच आपल्या मुलांच्या डब्याची, मिस्टरांच्या डब्याची घाई असते आणि पटकन आपल्याला कुठलाही गोष्टी शोध न शोधताना आपल्याला एकच बॉक्स काढायचा आहे फ्रीजमधून आणि आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची. त्यानंतर मी ह्या रोटेबल जो आहे ट्रे मागवलेला आहे, याचीही क्वालिटी चांगली आहे, ओके ओके आहे, एवढा दणकट नाही आहे म्हणजे, पण ठीक आहे. म्हणजे तुम्ही याच्यामध्ये चार पाच गोष्टी आरामात ठेवू शकता आणि कुठेही तुम्ही इझिली त्याला घेऊन जाऊ शकता, कारण बघा त्याला हँडलसुद्धा आहे आणि रो रोटेटसुद्धा होतं. तुम्ही याला आपल्या कॅबिनेट्समध्ये ठेवू शकता, जिथे आपला हात पोचत नाही ना तिथे तुम्ही ठेवू शकता आणि रोटेट करून जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे ते आपण घेऊ शकतो. त्यानंतर मी हँगिंग प्लांटर मागवलेले आहेत आणि हे सुद्धा मला खूप रिजनेबल प्राईजमध्ये मिळालेले आहे. याला जे हँग करण्यासाठी ज्या साकड्या आहेत ना त्या मेटलमध्ये आहे आणि साकड्यांची जी क्वालिटी आहे ती खूप छान आहे. प्लांटरची क्वालिटी जी आहे ती ओके ओके आहे, खूप दणकट नाही आहे. प्लास्टिक जे आहे ते थिन आहे, म्हणजे एकदम पण थिन नाही आणि एकदम पण छान नाही म्हणणार मी, ओके ओके टाईप आहे. आपण प्राईजनुसार चांगले आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. मला हा पाचचा सेट मिळालेला होता आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्ससुद्धा भरपूर आहेत, पण मी व्हाईट कलर छान दिसतो म्हणून मी व्हाईट कलर घेतलेला आहे. नेक्स्ट मी हे शेल्फ लायनर मागवलेलं आहे, पी व्ही सी मटेरियलमध्ये आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. प्रिंट पण खूप छान आहे आणि वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि वेगवेगळ्या मीटर मीटरमध्ये मिळतात ते. तर मी हे किती मीटरचं आहे आता हे मला लक्षात नाही आहे, पण क्वालिटी खूप छान आहे आणि ट्रान्सफरेबल आहे. तुम्ही हे घेऊ शकता आणि केव्हाही तुम्ही जेव्हा शेल्फ लायनर घेणार तेव्हा ट्रान्सफरेबलच घ्या, कारण की आपण फ्रीजमध्ये याला ऑर्गनाईज करू शकतो आणि फ्रीजमध्ये जर ऑर्गनाईज करायचं आहे तर आपल्याला ट्रान्सफरेबलच जे आहे शीट कवर घ्यावी लागेल, कारण की खाली काय ठेवलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसलं पाहिजे. आणि किंवा क्रॉकरी युनिट असेल त्याच्यामध्येही आपण काचेचे शेल्फ असतात तर त्याच्यावरही ट्रान्सफरेबल जे आहे ते आपण शीट घेऊ शकतो. क्वालिटी खूप छान आहे. तुम्ही तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही चेक करू शकता आणि जशी गरज असेल त्यानुसार आपण ते तेवढ्या मीटर त्याला मागवू शकतो आणि बऱ्याच ठिकाणी आपण त्याचा उपयोग करू शकतो. ट्रॉल्यांमध्ये, कबर्डमध्ये, त्यानंतर फ्रीजमध्ये, आपले कॅबिनेट्स असतात त्याच्यामध्ये आणि आपण ड आपले जे डस्ट बसते ना ती डस्ट त्याच्यावरती कलेक्ट होते आणि जर कलेक्ट झाल्यानंतर आपण त्याला छान असं वॉश करून परत त्याला रियूज करू शकतो. नंतर मी बघा हे ऑइल कंटेनर मागवलेले आहे. हे टूचा सेट मला रिसीव झालेला आहे. त्यानंतर दोन मला छोट्या छोट्या ज्या काचेच्या बरण्या आहेत मीठ ठेवण्यासाठी त्या मला मिळालेल्या आहेत. एक ब्लॅक पेपर आणि एक सॉल्ट ठेवण्यासाठी. तर क्वालिटी खूप छान आहे प्राईजनुसार. फक्त जो ग्लास आहे ना तो थोडासा पिवळसर आहे. असं म्हणतात की जे जेवढा ग्लास जो पांढरा असेल, छान असेल तो खूप चांगल्या क्वालिटीचा असतो. पण मग ह्या प्राईजमध्ये आपल्याला हे एवढंच अशाच क्वालिटीचा मिळेल आणि क्वालिटी खूप छान आहे, दणकट आहे. म्हणजे मला वाटतं जर चुकून थोडीशी पडलीसुद्धा ना तर ती लवकर फुटणार नाही अशा क्वालिटीचे हे ऑइल कंटेनर आहेत. आणि याच्यामध्ये मला वाटतं अर्धा लिटर तेल एका ऑइल बॉटलमध्ये मावेल असे आहेत. तर हे दोन खूप छान आहे. तुम्ही एका दोन प्रकारचे जर ऑइल आपण यूज करत असेल तर एकामध्ये दुसरं ऑइल आणि एकामध्ये दुसरं ऑइल आपण असं भरून ठेवू शकतो. आणि धुताना फक्त गरम पाणी आणि थोडेसे तांदूळ टाकून त्याला मस्त मिक्स करून शेक करून धुवायचं, इझिली ते निघून पण जाईल. क्वालिटी खूप छान आहे आणि तुम्ही घेऊ शकता. त्याच्यासोबत फील करण्यासाठी आपल्याला तिथे हे मिळालेलं आहे त्याच्यासोबतच आणि ते सिलिकॉनचं आहे, खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर अजून मी ग्लास बॉटल मागवलेला आहे छोट्या साईजमध्ये ड्राय मसाले ठेवण्यासाठी आणि फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी. तुम्ही फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवू शकता किंवा काउंटर टॉपवरती तुम्ही ऑर्गनाईज करून ठेवू शकता. चाट मसाला झाला, भा सब्जी मसाला झाला, पनीर मसाला झाला, भरपूर असे प्र वेगवेगळ्या प्रकारचे जे आपल्याला स्वयंपाकामध्ये मसाले लागतात ते भरून आपण ठेवू शकतो. आणि याच्यावरती छान असं नाव लिहून ठेवू शकतो की हा कुठला मसाला आहे, ओळखता आला पाहिजे. कारण की मग ते नाव जर आपण त्याच्यावरती लिहिलं नाही तर आपल्याला लक्षात येणार नाही. तर तुम्ही छान असं एखादी आपला जो मास्किंग टेप असतो ना तो चिटकवून त्याच्यावरती नाव लिहून ठेवायचं. हे मला बाराचा सेट रिसीव्ह झालेला आहे. क्वालिटी खूप चांगली आहे. जे मी तुम्हाला ऑइल कंटेनर दाखवले ना त्याच क्वालिटीचे हे सुद्धा आहे आणि हे सुद्धा मला फार रिजनेबल मिळाले आहे मिशोवरनं. तर खूप चांगली क्वालिटी आहे. त्याच्यानंतर मी हे सिंक ऑर्गनायझर मागवलेलं आहे. सिंक ऑर्गनायझर म्हण म्हणण्यापेक्षा हे आपण जे कचरा वगैरे आपण भांडी धुतो ना तेव्हा आपला जो कचरा असतो, चहा पावडर झाली, थोडंफार जे आपलं मिरच्या वगैरे असतात भाजीमधलं आपण ते काढून बाजूला ठेवतो, तर तसा प्रोडक्ट आपण डायरेक्ट भांडी घासताना याच्यामध्ये टाकू शकतो आणि खाली जे आहे ते आपलं जो पाईप आहे तो सुद्धा भरण्याची शक्यता नसेल. आपण जेव्हाही भांडे घासतो तेव्हा सर्व पाणी कलेक्ट करून हे याच्यामध्ये ते टाकायचं, म्हणजे पाणी जे आहे ते सर्व खाली जाईल आणि जो कचरा आहे तो याच्यावरती राहील. त्याच्यासोबत आपल्याला एक ट्यूबसुद्धा दिलेला आहे, स्ट्रॉंग ट्यूब, जो की आपण बेसिंगच्या जी हे आहे ना प्लॅटफॉर्म त्याच्यावरती आपण चिटकवू शकतो. छान स्ट्रॉंग आहे आणि हा प्रोडक्ट आपल्या किचनमध्ये मस्ट बाय आहे, तुम्ही नक्की घ्या, कारण की आपल्या बेसिंगमध्ये जो कचरा जमा होईल तो सुद्धा होत नाही आणि आपलं एक्स्ट्राचं जे काम आहे ते सुद्धा वाचेल. तर आणि जेव्हाही त्याच्यात कचरा जो गोळा होतो तो आपण डायरेक्टली जाऊन डस्टबिनमध्ये टाकू शकतो. मी तुम्हाला फिक्स करताना कसं दिसतंय, कसं तो काम करतोय मी तुम्हाला नक्की एका व्हिडिओमध्ये सांगेल. त्यानंतर मी चॉपिंग बोर्ड मागवलेला आहे, कारण माझं जे चॉपिंग बोर्ड आहे ना ते खराब झालं होतं आणि ते वुडनचं आहे. बऱ्याच वेळा आपण धुवून ठेवतो, त्याच्यावरती थोडंसं असं हे जमा लागून जातं, बुरशी टाईप लागून जातं. तसंच माझ्या वॅ याला होत होतं चॉ चॉपिंग बोर्डला, म्हणून मी स्टेनलेस स्टीलचा घेतलेला आहे. याच्यामध्ये साईजसुद्धा अवेलेबल आहेत. मी ह्या स्मॉल साईजमध्ये घेतलेला आहे, कारण माझा काउंटर टॉप जो आहे तो खूप मोठा नाही आहे, मीडियम आहे, म्हणजे जास्त लहान पण नाही जास्त मोठा पण नाही, म्हणून मी तो निवडलेला आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. त्यानंतर मी एक ऑर्गनायझर मागवलेला आहे. माझ्या विंडोवरती मला हे मिनीचर्स जे आहे ना ते थोडेसे छान असे डेकोरेट करायचे होते, म्हणून मी हे ऑर्गनायझर ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे. मिशोवरती सुद्धा अवेलेबल आहे, पण मिशोवरती याची प्राईस थोडी मला वाटतं जास्त होती, म्हणून मी ॲमेझॉनवरनं मागवलेलं. तुम्ही काउंटर टॉपवरती याला तुमचा जो नेहमी लागणारा जो सामान असतो तो चहा साखरेचे डबे किंवा तेल मिठाची बरण्या, भरपूर प्रकारचे जे आपले नेहमी आपल्याला पटकन लागतात त्या गोष्टी तुम्ही याच्यावरती ठेवू शकता. पण मी मिनीचर ठेवण्यासाठी याला घेतलेला आहे आणि माझ्या विंडोमध्ये प्रॉपर असं छान बसलेलं आहे. याचा जो वरचे जे शेल्फ आहे ते वुडनमध्ये आहे आणि खालचे जे त्याचे लेग्स आहे ना ते मेटलमध्ये आहे. याच्यासोबत आपल्याला स्क्रूसुद्धा मिळतात आणि खूप इझिली इन्स्टॉल होतं. क्वालिटी खूप खूप चांगली आहे. त्याच्यानंतर मी मागवलेलं आहे चकला बेलन, म्हणजे आपलं पोळपाट मागवलेलं आहे, कारण माझं पोळपाट जे आहे ते स्टीलचं होतं आणि त्याचे जे खालचे जे पाय होते ना प्लास्टिकमध्ये होते, चुकून माझ्या हाताने ते खाली पडलं आणि त्याचे जे पाय आहेत ते तुटले आहेत. त्यामुळे मला हे मार्बलचं छान वाटत होतं, तर मी हे मार्बलचं मागवलेलं आहे, कारण मी लाकडीसुद्धा यूज केलेलं आहे. लाकडीलासुद्धा थोडंसं ते धुतल्यानंतर थोडंसं बुरशी टाईप लागतं, म्हणून म्हटलं चला आता आपलं स्टीलचंसुद्धा वापरून झालेलं आहे आणि आपलं लाकडीसुद्धा वापरून झालेलं आहे, तर आपण एखाद वेळा मार्बलचं यूज करून बघूया. आणि क्वालिटी खूप खूप चांगली आहे. मी रिलायन्समध्ये ना हेच चकला बेलन सहाशे रुपयाला बघितले होतं आणि हे मला मिशोवरती फक्त आणि फक्त एकशे ब्यान ब्याण्णव किंवा पंच्याण्णव रुपयाला मिळालेलं आहे. त्याच्यासोबत एक लाटणंसुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. क्वालिटी खूप खूप चांगली आहे, फक्त साईज जी आहे ती थोडीशी लहान आहे.
साईज थोडी मोठी राहिली असती ना तर खूप छान झालं असतं. ला साईज जी आहे ती लहान साईजमध्ये आहे. जर तुम्ही लहान आकाराच्या पोळ्या बनवत असाल ना तर ते परफेक्ट आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यानंतर मी एक ऑर्गनायझर मागवलेलं आहे मागवलेलं आहे. वॉर्डरोब ऑर्गनायझर आहे, प्लास्टिकमध्ये आहे, ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे, फ्लिपकार्टवर आणि मिशोवरसुद्धा अवेलेबल आहे. खूप खूप छान क्वालिटीचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये वस्तू ठेव ठेवायला जागा नसेल, स्पेस कमी असेल तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता. कॉम्पॅक्ट आहे, त्यानंतर मुवेबल आहे, तुम्ही कुठेही त्याला इझिली उचलून घेऊन जाऊ शकता. क्वालिटी तर एकच नंबर आहे. तुम्ही याच्यामध्ये बऱ्याच वस्तू ठेवू शकता. तुमचे कपडे ठेवायला जागा नसेल तर कपडेसुद्धा छान तुम्ही ऑर्गनाईज करू शकता, बुक्स ऑर्गनाईज करू शकता, ज्वेलरी ऑर्गनाईज करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने ऑर्गनाईज करायचं असेल त्या पद्धतीने तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. याच्यामध्ये लेयर्ससुद्धा अवेलेबल आहे. एक लेयरपासून तर सिक्स लेयरपर्यंत हे अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी काही लोकल शॉपमधून शॉपिंग केलेली होती, तर दिव्यांवरती जे काच ठेवतो ना ते दिव्यांवरचे काच घेतले होते. त्यानंतर अजून एक ऑर्गनायझर मागवलेला आहे, स्टीलमध्ये आहे आणि कॉर्नरचा आहे, एल शेपमध्ये आहे, खूप छान क्वालिटीचा आहे, तुम्ही नक्की घेऊ शकता. मी हे फ्लिपकार्टवर मागवलेलं आहे. मिशोवरती याची प्राईस थोडी जास्त आहे आणि फ्लिपकार्टवर याची साईज जी आहे ती खूप रिझनेबल आहे आणि क्वालिटी खूप चांगली आहे. फक्त याच्यामध्ये याच्यासोबत फक्त ते त्यांनी जे रबर असतात ना पायांना लावायचे ते त्यांनी दिलेले नाही आहे, ते द्यायला पाहिजे होते. क्वालिटी खूप चांगली आहे आणि स्टीलचं असल्यामुळे तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कसंही त्याला यूज करू शकता, कशाही प्रकारे तुम्ही त्याला धुवू शकता, काही करू शकता, ते खराब होणार नाही आणि जंगसुद्धा ह्या स्टीलला लागत नाही. तर नक्की तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्या काउंटर टॉपवरती जागा कमी असेल आणि तुम्हाला छान असं ऑर्गनाईज करायचं असेल तर तुम्ही नक्की याच्यासोबत जाऊ शकता. ही काही ऑफलाईन शॉपिंग केलेली आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेल्पफुल वाटला असेल, प्रोडक्ट आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.